ठिकाणी सात गाड्या, सात गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. एकवीस ते या ठिकाणी तीस खाली पळा गेला, त्यातला पंचवीस सुटतोय, पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये या ठिकाणी सात गाड्यांमध्ये लढत चालवली.
आणि गाड्या सुटल्या.
एकाचा जूत उठलाय, ड्रायव्हर पडला हो, गाडी धरा. सुंदर अशा गाड्या पळतात, बाकीच्या गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. आड्याल्या कडेला बारूद पळतोय. अतिशय सुंदर आणि अशोक ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
बैल धरा, गाडी धरा, ती गाडी धरा. या गाड्या सोडणारे बाहेरून या. माग सव्वीस वळा, सव्वीस सुटण्यासाठी सज्ज. एकतीस ते चाळीस वाले गाड्या झोपून तयार.
गड क्रमांक पंचवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी कोरंजाई माता प्रसन्न तनया नितीन शिळीमकर आसनी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाला.